दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सन दोन हजार एकवीसच्या स्वातंत्र्य दिनी तसेच दोन हजार बावीसच्या प्रजासत्ताक दिनी जाहीर झालेले राष्ट्रपतींचे पोलीस शौर्य पदक, राष्ट्रपती पोलीस पदक आणि गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदक मिळालेल्या Maharashtra राज्य पोलीस दलातील एकशे पंधरा अधिकारी व कर्मचारी यांना राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते ही पदके नुकतीच समारंभपूर्वक प्रदान करण्यात आली. राजभवनातील दरबार हॉलमध्ये झालेल्या या पदक अलंकरण समारंभाला अतिरिक्त मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर तसेच पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व गौरवण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय कोल्हापूर येथे कार्यरत असलेले श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अमरसिंह वसंतराव भोसले व सेवानिवृत्त चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक बबन नारायण शिंदे यांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी जाहीर झालेले राष्ट्रपती पोलीस पदक देऊन सन्मानित करण्यात आले. कोल्हापूर पोलीस दलात अमरसिंह भोसले यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून छत्तीस वर्ष सेवा केली आहे. त्या दरम्यान त्यांनी लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन, वाहतूक नियंत्रण शाखा, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, C I D crime, anti corruption bureau व विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय येथे उल्लेखनीय काम केले आहे. त्यांनी त्यांच्या सेवा कालावधीत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी तीनशे चार बक्षिसे मिळाली आहेत. बबन नारायण शिंदे यांनी यापूर्वी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून छत्तीस वर्ष सेवा केली आहे. त्या दरम्यान त्यांनी S R P F group number एक पुणे, करवीर पोलीस स्टेशन, वाहतूक नियंत्रण शाखा, नागरी हक्क संरक्षण विभाग येथे चालक म्हणून उल्लेखनीय काम केले आहे. त्यांनी त्यांच्या सेवा कालावधीत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी तीनशे पाच बक्षिसे मिळाली आहेत. या यशाबद्दल विशेष विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.